त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहिता दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात नैसर्गिक पाण्याच्या स्त्रोताशी संबंधित गंभीर प्रकार समोर आला आहे गट क्रमांक आठशे व आठशे बावन्न ब मधून वाहणारा नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवण्यात आल्याची तक्रार स्थानिक शेतकरी केशव शांताराम घुमरे यांनी संबंधित प्रशासनाकडे केली आहे या नाल्याचे पाणी गेल्या अनेक वर्षांपासून शेतीसाठी अत्यावश्यक ठरले असून त्याचे अस्तित्व संपवल्यामुळे संपूर्ण परिसरातील जलचक्रावर व पाणी हक्कांवर प्रतिकूल परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे केशव घुमरे यांनी सांगितले की गट क्रमांक आठशे मधील नाला व वा गावकरी वापरत असलेला पारंपरिक रस्ताही संबंधित कंपनीच्या मालकांनी नष्ट केला आहे कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता मोठ्या प्रमाणावर बाहेरून गौण खनिज म्हणजेच मुरू माती व दगड वाहतूक करून नैसर्गिक आला आहे ही सर्व कारवाई महसूल प्रशासनाच्या कथित असल्याचे त्यांनी सांगितले तहसीलदार दिंडोरी यांच्या संमतीने यांच्या समितीने बावीस फेब्रुवारी रोजी स्थळ पाहणी केली मात्र ही पाहणी कोणतीही पूर्व सूचना न देता करण्यात आली असून पंचनाम्यात फक्त शंभर ब्रास गौण खनिज वापरल्याचा उल्लेख आहे प्रत्यक्षात सुमारे पंधराशे ट्रॅक्टर ट्रॉली एवढ्या प्रमाणात खनिज वापरून संपूर्ण नाला बुजवण्यात आल्याचा दावा अर्जदारांनी केला आहे विशेष म्हणजे पंचनामाच्या वेळी ना अर्जदाराचा जबाब घेण्यात आला ना लगतच्या गटमालकांचा तसेच बांधकाम विभागातील कोणताही अभियंता समितीत सहभागी नसल्याने वापरलेले खनिज मोजण्याची प्रक्रिया होऊ शकली नाही यामुळे पंचनामाच्या निष्कर्षांवर संशय व्यक्त होत आहे भूमी अभिलेख कार्यालयाने गाव नकाशातील नैसर्गिक प्रवाहाचे मोजबाप न करता मूळ नाल्याचे अस्तित्व लपवण्याचा प्रयत्न केला यामुळे प्रकाशन व शासनाच्या अहवालात खोटी माहिती देऊन दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले या प्रकाराविरोधात केशव घुमरे यांनी महसूल मंत्री महसूल सचिव मुख्यमंत्री सचिवालय विभागीय आयुक्त नाशिक व जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे शेतकरी केशव घुमरे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे आज रविवार शासकीय सुट्टी असून शासकीय हद्दीच्या नाल्यामध्ये दगडे टाकले जात आहे काय प्रॉब्लेम आहे तुमचा शासकीय नाला, नाला का तुम्ही शासकीय नाला तुमच्याकडे असेल आमच्याकडे नाही आहे का तुमच्या रेव बरं ठीक आहे कागदपत्रे बघू आपण धमकी नाही द्यायची इथे येऊन आमच्या मुलीला आणि बहिणीला इथं धमकी द्यायची काय कारण आहे तुझं कोण धमकी वावरात आला कसेल माझ्या या वावरात येऊन पोरांना धमकी द्यायचं काय कारण आहे आमचं जर तुमच्याकडे नाला असेल तर तुम्ही काढून द्या का सातबारावरती तुमच्या वावरात दुसऱ्याच्या वावरात यायचं हो, सकाळपासून पोरण शेळ द्यायच्या कमवलीला धमकी द्यायची इथून तर करायचं तुम्ही तुमचं आर्थिक जोरावर आमचं सगळं बाजूच्या शेतकऱ्यांचं दाबादाबीचं काम चालू आहे आणि शासकीय सुट्टीच्या वेळेत काम करता आहे अनधिकृत सदर मोजे जानोरी येथील गट नंबर आठशे शेहेचाळीसचे मालक श्री नानासाहेब दादा ठाकरे यांनी गाव नकाशातील नाला पूर्णत बुजून नाल्याचा प्रवाह बदल करून आमच्या बांधांनी टाकला त्यामुळे आमच्या जमिनीचे पिकांचे व घरांचे नुकसान होत आहे व ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यामुळे आमची मागणी आहे की हा नाला पावसाळाजवळ आल्यामुळे त्वरित मूळ प्रवा प्रवाह नाल्याचा पुर्त करून आम्हाला याचा न्याय मिळावा ही मागणी आम्ही करतो आपण बघू शकतो या कंपनीच्या इकडे गावनकाशातली नाला तिकडे आतमध्ये होता आता तुम्ही बघू शकता की नंतर या गटमालकाने कृत्रिमरित्या नाला तयार करून हा आमच्या बांधाला टाकला आहे त्यामुळे आमच्या शेतीचे आमच्या घरांचे आमच्या पिकांचे नुकसान होत आहे श्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जनसंवाद घेतला त्यावेळेस जा मौजे जानेवारी येथील नैसर्गिक नाला हा गौण खनिज टाकून बुजवण्यात आला त्यामध्ये झालेले पंचनामे हे खोटे व चुकीचे असून सदर पंचनाम्याची सखोल चौकशी होऊन त्याची सत्यता उघड होणे गरजेचे आहे अशी मी नामदार साहेबांना निवेदन केलं त्यावरती नामदार साहेबांनी मार्क करून जिल्हाधिकारी यांच्याकडून जि जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सपूर्द केला नाला बुजवल्यानंतर आपण संबंधित महसूल अधिकाऱ्यांची भेट घेतली तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती सदर महसूल मंत्र्यांना भेट दिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया ही होती की प्रकरणाची सखोल चौकशी करून आ, त्वरित अहवाल मा माझ्या कार्यालयास पाठवा व त्याच्यावरती कार्यवाही करून अर्ज निकाली काढा काल दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारनंतर मला व्हॉट्सअपला चौकशी समितीची निरी स्थळ निरीक्षणाची नोटीस देण्यात आली त्यामध्ये अकरा वाजेचा टाईम एकोणतीस तारखेला देण्यात आलेला होता एकोणतीस तारखेला आम्ही सर्व शेतकरी उपस्थित राहून अकरा वा वाजेला उपस्थित असतानाही आत्ता किती वाजले साधारण तीन वाजले तीन वाजेपर्यंत अद्यापही तहसीलदार यांची चौकशी समिती अद्याप आलेली नाही आहे आम्ही आत्तापर्यंत त्यांची वाट बघत आहोत देखील आपण वेळोवेळी प्रशासनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला त्यांना तक्रारी दिल्या यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती विभागीय आयुक्त असतील जिल्हाधिकारी असतील किंवा प्रांत तहसीलदार यांच्याकडे देखील आपण पाठपुरावा केला त्यांची प्रतिक्रिया काय होती यावर सदर प्रकरणामध्ये झालेले चुकीचे पंचनामे वरिष्ठांना गेलेले चुकीचे अहवाल यावरती सगळी विसंगती आढळून येते व वेळोवेळी पाठपुरावा करूनही वरिष्ठांकडून योग्य ती कारवाई आजपर्यंत झालेली नाही आहे त्या अनुषंगाने महसूल मंत्री यांना जनसंवादामध्ये भेटून तक्रार मांडली होती त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी तात्काळ प्रांत साहेबांकडे अर्जाची बजावणी करून त्यावरती ता आम्हाला कारवाईसाठी तात्काळ नोटीस मिळाली त्या नोटीसीच्या अनुषंगाने आम्ही आज स्थळ निरीक्षणासाठी चौकशी समितीची वाट बघत होतो या सगळ्या कामकाजामध्ये मागील बावीस मे दोन हजार चोवीस रोजी माझी तक्रार दाखल झाली होती तर आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे या सगळ्या कालावधीमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करूनही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई झालेली नाही आहे नैसर्गिक नाल्याची तर दिशा बदललीच पण गाव नकाशातील वहिवाट रस्ता देखील नष्ट झाल्याचे आपण सांगितले काय सांगा आ, सदर गट नंबर आठशे शेहेचाळीस हा नानासाहेब दादा ठाकरे यांनी दोन हजार पाचमध्ये खरेदीने घेतला यामधील गटामधून जाणारे वहिवाट रस्ते व नैसर्गिक नाले हे भूखंडाचा विकास करण्याच्या नावाखाली नष्ट करून टाकले आज रोजी कायद्याने असे कुठलेही गोष्टी बेकायदेशीर करता येत नाही मात्र आ, सदर गट मालकाने बेकायदेशीर गौण खनिज बाहेरून वाहतूक करून हे सर्व जागा नष्ट करून त्याची जागा खाजगी वापरासाठी काढलेली आहे आणि ह्या सर्व गौण खनिजाच्या प्रकरणामध्ये महसुली अधिकारी यांनी या प्रकरणाची सत्यता जाकून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे शासनाचे गौण खनिजाचे अपरिमित असे महसूलदंडाचे नुकसान पण याच्यामध्ये झालेले आहे आणि सर्व महसुली अधिकारी या कारवाईमध्ये असलेले यांनी कर्तव्यात कसू व शिस्तभंग करत शासनाची दिशाभूल करत सदर अहवाल व पंचनामे मांडले यावरती माननीय महसूल मंत्री साहेबांना मी निवेदन करतो की यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि आम्हाला या बेकायदेशीर केलेल्या कामाच्या यातून वयवाट रस्ता व नैसर्गिक नाले हे पूर्वरत पूर्ववळणाप्रमाणे करून देण्यात यावे सदर नैसर्गिक नाला, नाला हा शाश्वत जलस्रोत असून या नाल्यावरती ब्रिटिशकालीन दोन बंधारे आहेत आणि हा नदीला मिळणारा मुख्य जलस्रोत जलसंपत्ती आहे त्यामुळे लोकहित लक्षात घेता या जलस्रोताचे नष्ट केलेल्या जागी ब गट व गट यातून हा मूळ प्रवाह पूर्वरत करण्यात यावा दिशा बदलली म्हणजे बुजूनच टाकला नाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता होता पूर्वी तो नांगरून वखरून त्यानं बुजावताना तो बी मोडून टाकला आणि रस्ता नाहीचे म्हणतात आणि तहसीलदार साहेबांनी निकाल दिलेला आहे रस्ता चालू का करा त्याच्यानंतर ते, ते प्रांत साहेबांकडे अपील करता अपील होऊन बी दोन तीन महिने झाले त्याचा बी निकाल नाही देते जैसे ती परिस्थिती ठेवलेली थे। त्यांनी मग आमचे माल सडू राहिले आम्ही कशे काय बाहेर न्यायचे साधनं उभे तीन तीन वर्षापासून मला साधनं रस्त्यावर काढता येते नाही कसे काढणार आम्ही याच्यावर आम्हाला तात्काळ रस्ता चालू झाला पाहिजे हे उद्योजक जे असतात ते जमिनी घेतात त्या शेतकऱ्याकडनं घेतात त्या एका शेतकऱ्याकडनं नाही घेत आणि अनेक शेतकऱ्यांकडनं जमिनी घेतात आणि ज्यावेळेस त्यांच्या जमिनीमधून जे नैसर्गिक नाले किंवा रस्ते असतात तर ते पैशाच्या जोरावर स्थानिक अधिकाऱ्यांना पुढाऱ्यांना हाताशी धरून आणि ते त्या नाल्यांच्या आणि रस्त्यांच्या दिशा बदलवतात तसंच ह्या प्रकरणामध्ये झालंय बाजूलाच असलेल्या कंपनीने त्यांनी एक त्या नाल्याची दिशा बदलवली रस्ता पण बदलव रस्त्याची दिशा म्हणजे रस्ता बंदच करून टाकला मग आता त्या शेतकऱ्याची अडचण झाली त्याला जी शेतीची अवजार आहे ती त्या शेतीतून बाहेर नेण्यासाठी शेतमाल बाहेर नेण्यासाठी त्याला अडचणी होत आहे आणि त्या नालाची दिशा बदलल्यामुळे त्याच्या घराकडे आता तो नाला दरवेळेस पाऊस आला की ते पाण्याचा जो स्रोत त्याच्या घराकडच्या दिशेला येतोय आणि दरवर्षी त्याला दोन फूट तीन फूट त्याची माती ढासळते आणि त्याचं नुकसान होत आहे परंतु यावर कुठल्याही अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही मग माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांनी जनता दरबार नाशिकमध्ये चार दिवसापूर्वी घेतला त्या जनता दरबारमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहिलो आणि महाराज जिल्ह्यातील सगळ्या बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मांडले मी या माध्यमातून माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे मी आभार मानेल की तुम्ही जनता दरबार तुम्ही जेव्हा ऊर्जा मंत्री होते तेव्हाही तुम्ही जनता दरबार भरवला म्हणजे तुमची ही जी कामाची पद्धत आहे खऱ्या अर्थाने लोकशाही जपणारी पद्धत आहे आणि मी सख्या महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांना विनंती करेल की बावनकुळे साहेबांकडून तुम्ही आदर्श घ्या आणि प्रत्येक मंत्रालयाचं प्रत्येक विभागाचं एक जनता दरबार प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिन्यातून एकदा तुम्ही भरवला पाहिजे आणि तो जर भरवला ही अधिकारी वर्ग ज्या पदांचा गैरवापर करून ते जे कामं त्यांच्या रखडून ठेवतात आणि मग त्याला वाचा फोडायची कशी शेतकऱ्यांनी तक्रार द्यायची कोणाकडे प्रत्येक अधिकारी एकमेकाची कातडी वाचवतो तो अधिकारी त्याला वाचवतो तो त्याला वाचवतो तो त्याच्या चुकावर पांघरून घालतो हा त्याच्या चुकावर पांघरून घालतो आणि महसूल खात्यामध्ये ते प्रचंड उच्च कोटीचा भ्रष्टाचार म्हणजे ते उप संचालक विभाग असू द्या किंवा आपला तो अभिलेख विभाग असू द्या नाहीतर तुमचं तलाठी असू द्या ग्राम हे सगळे म्हणजे चुकीच्या नोंदी करणं आणि नंतर शेतकऱ्याला खेट घालावी लागतात जा प्रांताकडं जा कडे जा कोर्टामध्ये अरे पण म्हणून मा मी या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी जनता दरबारमध्ये मा मागणी केली की तुम्ही शासकीय प्रत्येक कामाला एक काल मर्यादा द्या म्हणजे कुठलंही काम असेल एखाद्या राशन कार्डमध्ये नाव टाकायचं असेल किंवा एखादा सात बारा उताराला नाव लावायचं असेल तर प्रत्येक कामाला एक जर तुम्ही दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस अशी जर एक काल मर्यादा दिली तर कोणाचे काम आडणार नाही आणि त्या काम आडवून त्याच्या आडून जो पैसा मागितला जातो तो पैसा मागितला जाणार नाही भ्रष्टाचार थांबेल आणि हे प्रत्येक विभागामध्ये झालं पाहिजे आणि प्रत्येक विभागाची दर महिन्याला एक जनता दरबार भरला पाहिजे तेव्हाच आपल्याला वाटेल की आपण या लोकशाही राज्यामध्ये राहतोय नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर